Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
परिक्षेला जाणाऱ्या अल्पवयीन मुलीचा पाठलाग करणाऱ्या गुन्हेगारास अटक. परिक्षेला जाणाऱ्या अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करणाऱ्या दीपक चंद्रकांत कांबळे, वय 30, राहणार लालनगर याला गावभाग पोलिसांनी अटक केली आहे. कांबळे यांच्यावर यापूर्वीही घरफोडीसह अनेक गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यावर हद्दपारीची कारवाईही झाली होती. मिळालेल्या माहितीनुसार कांबळे 11 जानेवारीला सकाळी थोरात चौकातून गोविंदराव कॉलेजकडे परीक्षेसाठी जाणाऱ्या मुलीचा दुचाकीवरून पाठलाग करत होता. त्याने मुलीला चिठ्ठी देऊन तू मला आवडतेस, कॉल कर, नाहीतर मी उद्या पुन्हा पाठीमागे येईन असे सांगत तिची छळवणूक केली. पीडित मुलीने याबाबत गावभाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करून कांबळेला अटक केली. पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.